योगासनांची शृंखला करण्यासाठी आलेल्या आपल्या सर्वांचं शुभयोग केंद्रातर्फे अभिनंदन. योगशास्त्र हे अनुभवशास्त्र आहे. त्याचा अंतर्भाव प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनात होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि जितकं लवकर कराल तेवढं चांगलं. आपण दररोज जेवतो, झोपतो, आपली दररोजची कामं करतो, त्याचप्रमाणे योगासनं ही नित्यनियमाने करायला पाहिजेत. योगासनं हा काही स्पोर्ट नाही किंवा एरोबिकसारख्या जलद हालचाली नाहीत, त्याची स्पर्धा होऊ शकत नाही. पण प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे योगासनं करावीत. आता समजा आपण पुढची शृंखला करताना एखाद वेळेस आपल्याला दमायला झालं तर एखादं विश्रांतीदायक आसन करायला काहीच हरकत नाही. आपल्या या पुढच्या शृंखलांमधले 1-2 सेट्स जरी आपल्याला करायला जमले तरी पण हरकत नाही. पण प्रत्येक आसन मात्र आपण अतिशय शांतपणे श्वासावर लक्ष देत करावं. पुढील शृंखलेमध्ये देखील आपण 1, 2, 3, 4 असे आकडे मोजले आहेत. तरी आसन करताना प्रत्येक आकड्याला शांतपणे श्वसन करत करत आसनात स्थिर झाल्यावरती जितकं जास्त वेळ आसन ठेवाल तितके आपल्याला फायदे मिळणार आहेत आणि त्या आसनामध्ये अचूकता पण आपल्याला मिळू शकेल. असं केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये चैतन्य शक्तीचा स्रोत व्हायला लागेल. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जर तुम्हाला एखादं दुखणं असेल, मान दुखत असेल, पाठ दुखत असेल, गुडघे दुखत असतील तर मात्र या योगासनांची शृंखला करू नये. त्याच्यासाठी म्हणून शुभयोग केंद्रातील योगोपचाराची आसनं करावीत आणि त्यानंतर ही योगासनांची शृंखला करावी. ही साधना आपल्याला शारीरिक, मानसिक, नैतिक, भावनिक आणि आध्यात्मिक या सर्व ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. मी प्रत्येक आसनाचे फायदे सांगणार नाहीये, कारण तुम्ही कराल, तुम्हीच फायदे आजमावा आणि मग तुम्हीच मला ते सांगणार आहात. चला तर आता करूया आता योगासनं.